येणारी विधानसभा ही शिवसेनेच्या ताब्यात राहिली पाहिजे. साहेब, आपण पाहिलं की आता समोर बसलेली सर्व मंडळी ही खऱ्या अर्थाने लढाई करणारी आहे आणि जे कोणी इकडे तिकडे गेले आता हे संपले, याच्यापेक्षा कोणी काय आता राहिलेलं नाही. आणि आलेली ही मंडळी ही स्वयंपूर्ण आलेली आहे. कुठेही आपण कुठे गाडीची व्यवस्था केलेली नाही, फक्त संपर्क फोनवर आहे आणि त्या माध्यमातून सर्व हे इमानदार कार्यकर्ते या ठिकाणी आजही उपस्थित आहेत. खरं तर मला इथं ज्यावेळेस कार्यक्रमाला येऊ लागलो त्यावेळेस शंका होती की आपली परिस्थिती काय राहील, लोक जमतील नाही जमतील, कार्यकर्त्याची परिस्थिती वाईट वाटत होती. परंतु इथं पाहून आनंद झाला की नाही, आजही शिवसेना त्याच ताकदीनं या मतदारसंघामध्ये आहे आणि निश्चित येणाऱ्या काळात सुद्धा राहील. आपण पाहिलं 1995 पासून हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. ज्या लोकांच्या हातात आपण बालेकिल्ला दिला, कशा पद्धतीने गद्दारी करून गेले आपण सर्वांनी पाहिलं. पण मला तर वाटतं एक चांगलं झालं. संपर्क प्रमुखाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, साहेब, या मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठी लागलेली कीड म्हणजे डॉक्टर जयप्रकाश मुंदडा हीच होती आणि ती कीड आता या मतदारसंघातून गेलेली आहे. म्हणून या ठिकाणी आता शिवसेना वाढायला कुठेही अडचण नाही. आम्ही पाहिलं मागच्या 2-3 लोकसभेमध्ये कशा पद्धतीनं आपल्याच लोकसभेच्या खासदाराच्या विरोधात काम करायचं, विरोधकाकडून पैसे घ्यायचे आणि आपला खासदार पडायचा, हे काम त्यांनी मागच्या 2-3 टर्मला केलं. नुसता खासदारच नाही, या विधानसभा मतदारसंघामध्ये वसमत तालुक्यामध्ये मागच्या टर्मला म्हणजे ही जिल्हा परिषद जायच्या अगोदर 2012 ते 2017 12 जिल्हा परिषद सदस्य होते. आज हे विद्यमान आमदार असताना या मतदारसंघामध्ये एकही जिल्हा परिषद सदस्य त्यांनी न ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं होतं. म्हणून ज्यांनी शिवसेना संपण्याचं काम गेल्या 15 वर्षापासून केलं, फक्त शिवसेना ही स्वतःसाठी, बाकी शिवसेना ना जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ना नगरपालिका, नाही काहीच नाही. म्हणून आता सगळ्याला ही फार मोठी संधी आहे. आता कोणी म्हणतं नेतृत्व नाही, काय कोण म्हणलं नेतृत्व नाही? ज्या त्या भागामध्ये ज्या त्या कार्यकर्त्यांनी आता काम जोरात करायचं, कामाला लागायचं, आपोआप नेतृत्व तयार होत राहतं. आपली संघटना आहे, शाखा प्रमुख आहेत, सर्कल प्रमुख आहेत, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, येणारी आता नगरपालिका आहे, त्या सगळ्या निवडणूक आहेत. म्हणून ज्या त्या ठिकाणी आता कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं. आणि काय होईल विधानसभेचं हे सोडून द्या विषय, आपल्याला त्याचे देणं घेणं नाही, देणं घेणं नाही म्हणण्यापेक्षा तो तो विषय आहेच, परंतु ते ही स्टेजवरली मंडळी पाहिजे. आपलं काम आहे, आपण लढायचं ग्राउंड लेवलला, खालच्या पातळीवर. आणि साहेबांना विनंती आहे, विधानसभा जर ही शिवसेनेला सोडून दिली तर असं समजू नका या ठिकाणी नेतृत्व नाही. निश्चित जे कोणाला देसाल, आमचे सुनील भाऊ तर आहेतच, ज्यांनी गेल्या 25-30 वर्षापासून या ठिकाणी समर्थपणे काम केलं. कुणालाही जरी तुम्ही दिले विधानसभा इथं तर 100% या ठिकाणी शिवसेनेची सीट लागल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे. मी औंढा तालुक्याच्या वतीने आपणास या ठिकाणी शब्द देतो, तुम्ही शिवसेनेला दिली तरी त्या ठिकाणी आमचं औंढा तालुका या ठिकाणी नेहमीच आतापर्यंत लीड देत आला आहे, आता सुद्धा लीड देईल. परंतु हा महाविकास आघाडीचा विषय आहे. आपल्याला उद्धव साहेबाला या ठिकाणी आता देवीदास पाटलांनी सांगितलं कशा पद्धतीनं उद्धव पक्षप्रमुखाला पायउतार केलं.
ज्या पद्धतीनं वर्षावरून जात होतेच, खरंच आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असा मुख्यमंत्री नव्हता की सेवकापासून IAS अधिकाऱ्यापर्यंत अक्षरशः रडले. असं पायउतार आपण आपल्या पक्षप्रमुखाला पाहिलेला आहे. म्हणून परंतु आपला पहिला उद्देश आहे की आपल्या पक्षप्रमुखाला परत त्या खुर्चीवर बसवायचं. त्यासाठी आपण जो कोणी उमेदवार दिसाल तो महाविकास आघाडीचा दिसाल. आमचं मत आहे की आपण शिवसेनेचा दिला पाहिजे, परंतु आपण जो कोणी दिसाल त्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण सर्वांनी खंबीरपणे या ठिकाणी उभं राहावं हे आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि येणारी विधानसभा निश्चितच ही महाविकास आघाडीच्या ठिकाणी निवडून येईल अशी आपण ग्वाही देतो. आणि